राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. राज्यात अवेळी पाऊस व गारपिटीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य शासनाची दोनशे कोटींची मदत. बालाजी कल्याणकर विरोधी पक्षनेतेपदी. नांदेड येथे आठ जून पासून किसान उद्योजक विकास प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन. विश्व मराठी साहित्य संमेलन भारतातच. डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे स्थलांतर सुनियोजितपणे व्हावे, जिल्हाधिकारी काकानी. आता बातमीपत्र विस्ताराने. राज्यात फेब्रुवारी व मार्च दोन हजार पंधरा मध्ये अवेळी पाऊस व गारपिटीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना विशेष बाब म्हणून मदत देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. यासाठी सर्व विभागीय आयुक्तांना दोनशे कोटीचा निधी देण्यात आला असून तो तातडीने शेतकऱ्यांना वितरित करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या विशेष निधीतून कोकण विभागाला एकोणसत्तर कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांची मदत दिली जाणार असून प्रामुख्याने कोकणातील आपदग्रस्त आंबा आणि काजू उत्पादकांना मदत मिळणार आहे. याशिवाय रब्बी हंगाम दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरा मधील बाधित शेतकऱ्यांना कृषी पिके व फळपिकाच्या झालेल्या नुकसानीपोटी अर्थसहाय्य करण्यासाठी विभागीय आयुक्त नाशिक, पुणे, औरंगाबाद व नागपूर यांना तीनशे चौसष्ट पॉईंट अठ्ठावीस कोटी निधीचे वितरण करण्यात आले आहे. शासनाच्या या मदतीमुळे सर्व बाधित शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर दिलासा मिळाला आहे. शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांमधील तुतुमयमय झाल्याने उत्कंठेचा विषय झालेली महानगरपालिकेच्या विरोधी पक्षनेत्याच्या निवडीवर खासदार विनायकरावजी राऊत यांनी शिक्कामोर्तब करून बालाजी कल्याणकर यांच्या नावाचे महापौरांना पत्र पाठवले. यामुळे बालाजी कल्याणकर यांची निवड नक्की होऊन दिनांक चार जून रोजी होणाऱ्या महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये नवा विरोधी पक्षनेता असणार आहे हे नक्की झाले आहे. या सर्व घडामोडीमध्ये शिवसेनेचे तीन आमदार एकीकडे तर एक आमदार एकीकडे असे चित्र तयार झाले आहे. परंतु वरिष्ठ नेत्यांनी सबुरीचा सल्ला दिल्याने सर्वांनी त्या पदाचा मान ठेवला. असा महानगरपालिकेमध्ये नवीन महापौर, नवीन उपमहापौर व नवीन विरोधी पक्षनेता असे नवीन राज्य झाले आहे.
महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र नांदेड आयोजित व जिल्हा उद्योग केंद्र यांच्या सहकार्याने नांदेड येथे आठ जून पासून किसान उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात शेती उत्पादनावर आधारित उद्योग, शेतीपूरक उद्योग जसे बंदिस्त शेळी पालन, म्हैस पालन, शेळ्यांच्या जाती, आजार व उपचार, दुग्ध व्यवसाय, गाय पालन, जनावरांची निवड, कुक्कुटपालन, पशुखाद्य, कोंबड्यांच्या जाती, लसीकरण तसेच सोयाबीन उद्योग संधी, ज्वार प्रक्रिया, हळद प्रक्रिया, दाल प्रक्रिया, मसाला उद्योग इत्यादी बाबत मार्गदर्शन करण्यात येणार आहे. किमान सातवी पास व त्यापुढे अठरा ते पंचेचाळीस वर्ष वयोगटातील शेतकरी युवकांना प्रवेशासाठी व अधिक माहितीसाठी कार्यालय समन्वयक एम सी ई डी उद्योग भवन, तळमजला, शिवाजीनगर, औद्योगिक वसाहत, नांदेड ते संपर्क साधावा असे आवाहन एम सी ई डी चे प्रकल्प अधिकारी शंकर पवार यांनी केले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. विश्व मराठी साहित्य संमेलनासाठी ठरलेली दक्षिण आफ्रिकेची सफर रद्द झाली असून संमेलन भारतातच घेण्यावर जवळपास शिक्कामोर्तब झाला आहे. या संमेलनाच्या यजमानपदासाठी अंदमानच्या नावावर अंतिम निर्णय झाला असून लवकरच महामंडळातर्फे घोषणा होईल. सन फ्रान्सिस्को, दुबई आणि सिंगापूर गाजविणारे विश्व साहित्य संमेलन आता भारतातच होणार. ही बाब आश्चर्यकारक वाटत असली तरी त्याला घटनेचा आधार आहे. या संमेलनाचे स्थळ कोणतेही असले तरी जगभरातील मराठी साहित्यिकांचा सहभाग असणे अनिवार्य आहे. त्यातल्या त्यात अंदमान येथील महाराष्ट्र मंडळाचा प्रस्ताव पूर्वीपासून महामंडळाकडे असल्याने तोच स्वीकारून प्रक्रिया सुरू करण्याचा निर्णय झाला. अंदमानचे हे साहित्य संमेलन विशेष साहित्य संमेलन म्हणून घोषित करण्याचा विचार महामंडळाने केला होता, परंतु घटनेचा आधार घेत त्याचे नाव विश्व मराठी साहित्य संमेलन असेच कायम ठेवायचे असे ठरले. स्वातंत्र्यवीर सावरकरांना हे संमेलन समर्पित करण्यात येईल. दरम्यान अंदमान येथील विश्व साहित्य संमेलनासाठी पार्श्वभूमी तयार असली तरी राज्य शासनाने अनुदान नाकारल्यामुळे ही घडामोड झाली, हे टाळता येणार नाही. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठी महामंडळाला शासनातर्फे पंचवीस लाखाचा निधी दिला जातो. त्यामुळे आणखी एका आणि ते भारताबाहेरील संमेलनाला निधी द्यायचा कशाला, असा प्रश्न सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी उपस्थित केला. त्यानंतर दक्षिण आफ्रिकेचे संमेलन होऊ शकले असते, पण राज्य सरकारने निधी दिला तरच आयोजन करू, तशी भूमिका जोहान्सबर्ग दक्षिण आफ्रिका येथील स्थानिक महाराष्ट्र मंडळाने घेतली.
त्यामुळे आफ्रिकेच्या नावावर फुली मारण्याची वेळ आली. पूर्वनियोजनानुसार एप्रिलमध्ये विश्व मराठी साहित्य संमेलन घेण्याचे ठरले होते, पण आता वेळापत्रक गडबडल्यामुळे अंदमान येथे ऑक्टोबर महिन्यात संमेलन होण्याची दाट शक्यता आहे. विष्णुपुरी परिसरातील संकुलात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या स्थलांतरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे. डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालयाचे हे स्थलांतर सुनियोजितपणे व गतीने व्हावे यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वयाने प्रयत्न करावेत, असे निर्देश जिल्हाधिकारी सुरेश काकाणी यांनी आज दिले. रुग्णालयाच्या स्थलांतरणात रुग्ण, नातेवाईक आणि सामान्यासाठी आवश्यक सेवा केंद्रीभूत मानून नियोजन करण्यात यावे, असे जिल्हाधिकारी म्हणाले. वैद्यकीय महाविद्यालयाच्या स्थलांतरणाची प्रक्रिया सुरू करण्याबाबत आल्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी काकाणी यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या कार्यालयात एक बैठक झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून जिल्हाधिकारी बोलत होते. बैठकीस महानगरपालिका आयुक्त सुशील खोडवेकर, महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर दीपक म्हैसेकर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विजय कंदेवाड, अप्पर पोलीस अधीक्षक श्याम घुगे, उपजिल्हाधिकारी प्रशांत शेळके, तहसीलदार महादेव किरवले, कार्यकारी अभियंता गजेंद्र राजपूत, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता श्री कवळे, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे महाविद्यालय व विद्यापीठ विकास मंडळाचे संचालक डॉक्टर डी बी पानसकर, विद्यापीठ माध्यम संकुलाचे संचालक डॉक्टर दीपक शिंदे, राज्य परिवहन महामंडळाचे विभागीय नियंत्रक बी डब्ल्यू घुले यांच्यासह शासकीय महाविद्यालयाच्या विविध विभागांचे प्राध्यापक तसेच जिल्हा परिषद व महापालिका आरोग्य यंत्रणेतील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. एसबीआय कर्मचाऱ्यांचा चोवीस जून रोजी संप. जिल्हा समन्वय समितीची दर महिन्याला होणार बैठक, जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचना. लोकनेते गोपीनाथ मुंडेंचा प्रथम स्मृतिदिन. नेस्ले दूध पावडरमध्ये आळ्या. पालघर विधानसभा पोटनिवडणूक रद्द. निधन वार्ता. रत्नाबाई सांडगे, ज्योत्स्नाबेन खिलोसिया, व्यंकटराव चिद्रावार, सुभाष पाटील, रामचंद्र पाटील पवार, अब्दुल गफार अब्दुल नबी, संभाजी पाटील. आजचे वाढदिवस: तुळशीराम मदने, सचिन पाटील, रियाज सय्यद, पंकज पाटील, राहुल परमार, श्रद्धा चव्हाण, सुधास थोरात यासह व आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचे सुविचार: जो आपसे जलते हैं उनसे घृणा कभी ना करे, क्योंकि यही तो वह लोग हैं जो यह समझते हैं कि आप उनसे बेहतर है. अजय चौधरी, नमस्कार लाईव्ह वाचक, नांदेड. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. राज्यात अवेळी पाऊस व गारपिटीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य शासनाची दोनशे कोटींची मदत. बालाजी कल्याणकर विरोधी पक्षनेतेपदी.
नांदेड येथे आठ जून पासून किसान उद्योजक विकास प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन. विश्व मराठी साहित्य संमेलन भारतातच. डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे स्थलांतर सुनियोजितपणे व्हावे, जिल्हाधिकारी काकानी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.